काय भावांनो, गाजवला ना आपला बक्याने मराठवाडा केसरी मैदान. एक नंबरचा ट्रॅक्टरचा मानकरी झाला आपला बक्या भाऊ. मित्रांनो, आज खूप प्राऊडफुल वाटतोय, खूप भारी वाटतोय. बऱ्याच दिवसानंतर आपल्या बक्यानं एक नंबर केला. मित्रांनो, वाटलंच होतं आज बक्या आपला एक नंबरचा मानकरी होईल. त्याला कारण म्हणजे कारण म्हणजे आपला एकमेव पैरा होता घोटचा सर्जा. मित्रांनो, घोटचा सर्जा असा तुफान वेगाने फॉर्मला आहे, तुफान वेग आहे, स्पीड आहे घोटचा सर्जाला. त्यामुळे आपला बक्यासोबत घोटचा सर्जा म्हटल्यावर नक्कीच एक नंब एक नंबर करेल अशी आशा निर्माण झालीच होती आणि ते साध्य करून देखील दाखवलं. सेमीला थोडी धाकधूक झाली होती, कडेने गाडी ल लागली होती, पण आपल्या बक्या पब्लिक किंग आहे आणि त्याच्या सोबतीला बिंदोडचा किंगच म्हणावं लागेल असा घोटचा सर्जा मुंबईचा. मित्रांनो, घोटचा सर्जा त्याला पब्लिकचा खूप अनुभव आणि बक्या आपला पब्लिकनी होता, त्यामुळे मित्रांनो सुट्टा निकाल घेतला तो पण कडेने. सेमीफायनलमध्ये पिस्टन अर्जुन विरुद्ध बक्या आणि घोटचा सर्जा अशी लढत झाली प्रेक्षणीय. या लढतीमध्ये खरी परीक्षा होती, ती देखील आपला बक्या आणि घोटचा सर्जा पास झाला. खूप प्राऊडफुल वाटतंय. खूप दिवसानंतर आपल्या बक्याने एक नंबर केला, गाजवला ना मैदान भावांनो. ते पण मराठवाडामध्ये जाऊन मराठवाडा केसरी झालेला आपला बक्या. आणि फायनलला सुद्धा मित्रांनो खूप कठीण होतं, पण आशा होती नक्कीच एक नंबर करेल, कारण बब्या आणि लखनची गाडी फायनलमध्ये असताना सुद्धा मित्रांनो आपल्याला बक्या एक नंबर करेल असं वाटलंच होतं. त्याचं कारण होतं पैराच घोटचा सर्जा. मित्रांनो, पुढे ही जोडी अशीच राहो, घोटचा सर्जा आणि बकासूर मोठमोठ्या मैदानात हीच जोडी पलो, माझी एक आशा आहे. अशी मालकांना विनंती आहे की पाच ऑक्टोबरला जे दोन लाखाचं मैदान आहे तिथे देखील बकासूर आणि घोटचा सर्जा हीच जोडी पलावी अशी मी मालकांना विनंती करतो, कारण की बकासूर आणि घोटचा सर्जाला तुफान स्पीड आहे. पुन्हा पुन्हा पळाली तर नक्कीच एक नंबरचे मानकरी होतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद मित्रांनो.